हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? ॲक्च्युली मी एका पार्सलची वाट बघते आहे. 15 ते 20 मिनिटात ते पार्सल येईल. त्याच्या आधी म्हटलं की व्हिडिओला सुरुवात करावी. तर अमृता पाटील म्हणून आहेत आणि त्यांचा एक घरगुती बिझनेस आहे लाडूचा. त्यांच्या ब्रँडचं नाव आहे होलसम न्यूट्रिशन म्हणून. आणि त्यांनी जी काही माहिती सांगितली ना, मी खरंच खूप इम्प्रेस झाले आणि म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवतीये. आधी त्या जॉब करायच्या आणि त्यांना याच्यामध्ये आवड असल्यामुळे त्यांनी बिझनेस सुरू केला. आणि हे असे साधेसुधे लाडू नाही आहेत बरं, एकदम स्पेशल असे आहेत, न्यूट्रिशनयुक्त, प्रोटीननी भरलेले आणि त्यांनी स्टडी करून हा बिझनेस सुरू केलेला आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर अमृताताईंनी आत्ताच हे लाडूचं पार्सल पाठवलं आहे आणि ओपन करण्याआधी मला असं वाटलं की तुम्हा सर्वांना दाखवावं, कारण इतकं छान व्यवस्थित ते पार्सल आलं आहे ना आणि छानही वाटतंय असं बॅगमध्ये त्यांनी पार्सल पाठवलं आहे. त्यानंतर माझं नाव लिहिलं आहे आणि thank you सुद्धा.
तर निरनिराळे ड्रायफ्रूट्सचे आणि लाडूचे कॉम्बिनेशन हे न्यूट्रिशन एक्सपर्टकडून ॲप्रूव्ह केलेले आहेत. तर चला हे पॅकेट आपण ओपन करून बघूयात. अरे बापरे, त्यांनी ना म्हणजे अशी माहिती सुद्धा दिलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये जे लाडू आहेत ते आणि त्याचे बेनिफिट्स सुद्धा. तर हा मेथी ड्रायफ्रूट्स लड्डू, डेट्स ड्रायफ्रूट लाडू, त्याच्यानंतर हा आहे होलसम बार. वाव, पूर्वाला ही गोष्ट खूप आवडेल, वगैरे घेऊन जात असते. वंडर बेरी बदामचे लाडू आहेत हे. आहा, डिंक ड्रायफ्रुट्स लड्डू. वाव, खूप छान दिसायलाही खूपच छान वाटतायत. डिंक ड्रायफ्रूट लड्डू आहे आणि त्यामध्ये जे काही इन्ग्रेडियंट आहेत त्यांनी लिहिले आहेत आणि बेनिफिट सुद्धा काय आहेत ते सुद्धा. तर मी ट्राय करते एक लाडू. आणि खरं सांगू का, डिंकाचा लाडू खूप वर्षानंतर खातीये. आहा, आपल्या इकडं म्हणजे मनातली गोष्ट सांगते, डिलिव्हरी झाल्यानंतरच असे लाडू खायला मिळायचे तेव्हा. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रमाण घेऊन करायच्या म्हटल्यानंतर आणखीन वेळ लागतो. त्यामुळे असं जर काहीतरी मिळालं आपल्याला एकदम हेल्दी छान, तर आणि काय पाहिजे. खूप खूप छान लाडू आहे आणि मला हा डिंकाचा लाडू खूप आवडला. लाडू सुद्धा खूप छान असे पॅक करून दिले, म्हणजे व्यवस्थित आहेत सगळे लाडू. आणि आत्ताचा हा लाडू आहे ना, तो आहे डेट्स ड्रायफ्रूटचा. सेम इन्ग्रेडियंट त्यामध्ये काय आहे आणि त्याचे बेनिफिट काय आहे सुद्धा लिहिलंय. मला ही गोष्ट खूप आवडली, म्हणजे आपण जी गोष्ट खातोय त्याच्यामध्ये काय आहे ते आपल्याला माहिती पाहिजे, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी करत असतो. त्यांचे शुगर फ्री लाडू आहेत आणि गोडवा येण्यासाठी खजूर किंवा खारीक वगैरे वापरलाय आणि हवा असेल म्हणजे वाटलंच एखाद्या लाडूमध्ये तर जागरी म्हणजे गूळ वापरलाय आणि छान ऑर्गॅनिक गूळ वापरतात आणि गाईचं तूप वापरतात, ड्राय फ्रूट्स, म्हणजे अगदी व्यवस्थित स्टडी करून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. अशाच बनवायच्या म्हणून बनवलेल्या नाही आहेत किंवा असाच एखादा बिझनेस करायचा आहे म्हणून केलेली नाही. ही गोष्ट मला फार आवडल्यामुळं मी आज हा व्हिडिओ बनवतेय.
आणि चविष्ट आहेत ना, बापरे. म्हणजे मी असं
मला डेट्स खूप आवडला.
म्हणजे मी इमॅजिन केलं नव्हतं, खरं सांगते तुमच्यासमोर, मी खरं खरं सांगते, तुम्ही एखादा लाडू घेऊन टेस्ट केला ना, नक्की तुम्हाला वाटेल की मी हे खरं बोलतीये की लाडूची टेस्ट अप्रतिम आहे. म्हणजे तुम्ही घ्यावं म्हणून असं नाही, खूप आवडले खरंच ना.
मस्त आहे तो. मी ना माझ्या मित्रांसाठी पण ऑर्डर करून घेऊन जाणार आहे.
हो हो, आवडले ना.
मला ते ड्रायफ्रूटचं खूप आवडलं.
आणि ऍक्च्युली नवरा ना जिम करतोय आणि 4-4:30ला त्यांनाही भूक लागती आणि त्याचं असं होतं की मला काहीतरी डब्यातनं क्विक खाण्यासारखं दे, असं खूप हेवीवालं काही देऊ नको, माझ्याकडे तेवढा वेळ नसतो. तर आत्ताच मी ना वंडरबेरी लाडू ट्राय केलाय आणि याच्यामध्ये ना क्रेनबेरी असल्यामुळे याची चव इतकी छान आहे ना, अशी आंबट गोड. आणि हा लाडू मी कधीही ट्राय केलेला नाही आत्तापर्यंत, पहिल्यांदा खाती आहे आणि टेस्ट अप्रतिम आहे. वेगवेगळे लाडू छान छान खायला मिळणार आहेत आता. ते खूप टेस्टी आहेत आणि खूप छान वाटलं आम्हाला हे खाऊन आणि नक्कीच आम्ही पुन्हा त्यांच्याकडून असे लाडू घेऊच. आणि त्यांच्याशी जेव्हा माझं बोलणं झालं ना, त्या म्हणाल्याच होत्या की दिल से दिल तक म्हणून. आणि पहिला लाडू खाल्ला आणि खरंच छान वाटलं आम्हाला. त्यांच्याकडे हे सगळे छान छान आणि पौष्टिक लाडूच आपल्याला मिळतील. आणखीन एक गोष्ट, जेव्हा आपण ऑर्डर देऊ ना त्यानंतरच त्या फ्रेश लाडू बनवतात आणि ही पण गोष्ट मला आवडली, कारण फारसं आपल्याला जेव्हा बाहेर जाऊन विकत घेतो तेव्हा माहिती नसतं की कधी बनवलेले असतात लाडू वगैरे. तर ओव्हरऑल त्यांचं पॅकिंग म्हणा, लाडूची टेस्ट म्हणा आणि त्यांनी जी काही अशी लाडूची माहिती किंवा इन्ग्रेडियंट सांगितले, बेनिफिट सांगितले, तेही मला फार आवडलं. हेल्दी लाडू आणि इतके ऑप्शन्स मला खरंच माहिती नव्हतं आणि कल्पनाही नव्हती. 2-3 प्रकारचे लाडू माहिती होते, बट इतकी व्हरायटी असेल तर आपणही वेगवेगळ्या प्रकारचे लाडू ट्राय करू शकतो. आता आम्ही लाडू खाल्ले आणि असंच डिस्कस करत होतो की आपण एकमेकांच्या घरी जेव्हा जातो तेव्हा काहीतरी खाऊ घेऊन जात असतो किंवा आजारी असल्यानंतर फ्रुट्स घेऊन जातो. एकमेकांना गिफ्ट देण्यासाठी सुद्धा मला वाटते की असे छान छान लाडू घेऊन जायला काहीच हरकत नाही.
त्यांनी केलेलं हे लाडूचं पॅकिंग आहे ना, मला खूप आवडलं आणि त्या पुण्यात औंधमध्ये राहतात.
हेल्थ is wealth या उक्तीला समोर ठेवूनच अमृताताईंनी या ब्रँडची सुरुवात केली होती आणि त्यांचा जो ब्रँड आहे होलसम न्यूट्रिशन म्हणून, त्याला खरंच खूप खूप शुभेच्छा. ते लाडू जर ट्राय करायचे असतील, विकत घ्यायचे असतील तर नक्की मी तो फोन नंबर देते, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा डिटेल देते. तर त्यांच्याकडे जवळपास 27 प्रकारचे लाडू आहेत आणि प्रत्येक लाडूची प्राइस वेगवेगळी आहे. तुम्हाला जो काही लाडूचा प्रकार घ्यायचा आहे ना तर त्याची प्राइस तुम्ही कॉल करून विचारू शकता. आणि आता माझं टेन्शन थोडंफार कमी झालेलं आहे. स्नॅक्स टाईममध्ये काय देऊ, तर अल्टरनेट डे एखादा लाडू किंवा बार देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे आणि स्वतःसाठी सुद्धा, कारण अधूनमधून आपण आपली सुद्धा काळजी घ्यायला हवी नाही का. सो यस, आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.